मातीची एक बसविले नगर.
नाव पंढरपूर.
पंढरपूर.
बाईला सोळा हजार.
पुढे गेले ते काय झाले?
आगळा पाळी लोक पाळा.
जे पाहिजे ते आहे रे.
भक्ती मुक्ती फुकाट साठी, भक्ती न मुक्ती फुकाट साठी.
कोणी तयाकडे न पाहे रे, कोणी तयाकडे न पाहे रे. नाचत जाऊ त्याच्या गावार खेळिया कधी येईल विसावारे. नाचत जाऊ त्याच्या गावार खेळिया कधी येईल विसावारे. दोन्हीच हात भरले घन,
दोन्हीचा हात भरले गणदाट,
मिळाले वारकरी रे,
अपार मिळाले वारकरीले,
अपार मिळाले वारकरी रे.
अपार मिळाले वारकरीले.
जवळ म्हणती आम्ही वैकुंठ,
जवळ म्हणती आम्ही वैकुंठा.
खाली पंढरी रे,
अरे नाही दिसत माझ्या बाटली दिसत नाही ती कुठं पाणी
हा.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
थांबा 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 थांबा.
सरळ जाणार आहे, सरळ जाणार आहे. चला बाकी दादा इकडे घ्या, थोडी इकडे घ्या, पालखी इकडे घ्या, डाव्या हाताला घ्या, डाव्या हाताला घ्या, इकडे जाऊ नका. हळू बोले, एवढं करू नका, उगाच गोंधळ करू नका. सावकाश सावकाश.
थोड्याच वेळात आपण आता पंढरीच्या मन पांडुरंगाच्या प्रदक्षिणा चालू आहे.
पालखी इकडे घ्या, डाव्या हाताला घ्या, डाव्या हाताला घ्या, डाव्या हाताला घ्या, सरळ चला.
आपण सर्व वारकरी या ठिकाणी पंढरपूरचे वारकरी आपण मस्त आनंदात आणि भक्तिमय वातावरणात विठ्ठलाच्या गजरात पांडुरंगाचं गाणं भक्ती भजन करत करत पांडुरंगाच्या चरणी चाललो आहे.
हा चला, निघा सरळ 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 सरळ. वा वा, मोठी दिंडी आपली. सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांचं स्वागत मनापासून आहे. असे उलटे जाऊ नका, मध्ये घुसू नका तुम्ही, मध्ये घुसू नका. आहे थंडीवाले बाबा, चला बाहेर काढा त्यांना, बाहेर काढा तर.
Thank you. खूप खूप छान वाटले एक नंबर.
हे जा रे याच्यामध्ये कोण लोक आहेत हे, असं मध्ये घालू नका कोणालाही, मध्ये घुसू नका देऊ.
नमस्कार मंडळी, आपण बघतोय पालखी सोहळा, पांडुरंगाची पालखी,
चला चला. हो ताई, तो डोक्यावर उडव, जो कुठे चालली?
छान अशी पालखी सोहळा या ठिकाणी चालू आहे.
हो ताई, बाजूला ये, बाजूला ये, त्यांना बाजूला करा थोडं, नंतर करा, नंतर जाऊ दे त्यांना, थोडं बाजूला घ्या. चला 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 चला. सगळ्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सगळं वारकरी मंडळ, सगळ्या वारकऱ्यांचं हार्दिक स्वागत.
महाजन
बाबा अशा मध्ये घुसू नका.
हा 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 हा
प्राजक्ता शिंदे, देविदास शिंदे लातूरचे आहेत, हरवलेले तिकडे या. प्राजक्ता शिंदे, देविदास शिंदे, लातूर, नमस्कार. वा, विठ्ठल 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 विठ्ठल. वर हात करून टाळ वाजवा सगळे. विठ्ठल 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 विठ्ठल. वा, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. चला पुढे चला. वा, थांबा थांबा थांबा. झालं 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 झालं.
गिरीश महाजन आले तिथे.
चला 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 चला, हळूहळू चला पुढे, खूप गर्दी झाली आहे, प्लीज चला. वा, सगळ्यांना शुभेच्छा खूप खूप, सगळ्यांचं स्वागत मनापासून, सगळ्या वारकऱ्यांचं स्वागत. वा, क्या बात आहे, आज तर मजा वेगळी आहे. आज वरुण राजांनी कृपा केलेली आहे, त्यामुळे गर्दीला तर उधाण आलेलं आहे. वा, तिथे होल्ड करा, फारकत नाही होत चला.
की जय.
ए रस्सी आहे, रस्सी आहे, रस्सी आहे, घुसू नका. रस्सी आहे, रस्सी आहे, घुसू नका. रस्सी आहे, रस्सी आहे, रस्सी आहे, रस्सी आहे.
हे जाऊ दे त्यांना, काय झालं इकडे?
रस्सी आहे, रस्सी आहे, घुसू नका.
घ्या लवकर लवकर घ्या. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या. ओढा ओढा.
आले का सगळे? आले आले ते ते वरी.
चला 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 चला, लवकर लवकर पुढे चला. चला चला चला, पुढे हळूहळू चला, तिकडे खूप गर्दी आहे, हळूहळू चला. चला पुढे चला, पुढे चला, इकडे चला थोडं, इकडे चला. तिकडे जायचं नाही आपल्याला. पालखी तिकडे जाणार नाही आपली, पालखी तिकडे जाणार नाहीये, दिंडी तिकडे जाणार नाही. सरळ चालायचं आपल्याला, सरळ जायचंय.
पुढे घ्या,
सरळ जायचंय. पुढे इकडे घ्या आपली पालखी, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, डाव्या हाताला घ्या. तिकडे पुढे गर्दी आहे खूप. डाव्या हाताला घ्या थोडी, डाव्या हाताला घ्या. सरळ जायचंय आपण, सरळ जायचंय. चला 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 चला.
रशी जीव देईल तुमचा कोणी.